इंडिया आघाडीत कधी अ, प्रवेश होतोय साहेब आपला?
आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो. आमच्यासाठी अजून तरी दारं बंद आहेत.
Prakash Ambedkarji हे महाराष्ट्राचे नाही पण देशाचे अतिशय मोठे आणि महत्त्वाचे नेते आहेत. अनेक वर्ष महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात नाही पण समाजकारणात फार मोठं काम आंबेडकर कुटुंब आणि प्रकाशजींचं राहिलेलं आहे. त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की भारताच्या आणि संविधानासाठी प्रकाशजींची गरज ही भारताला आहेच आहे आणि नवीन पिढीला दिशा देण्याचं काम, एक नेतृत्व ज्याची गरज आम्हाला सगळ्यांनाच वाटते अतिशय महत्त्वाची आहे, असे प्रकाशजी आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यात आहेत. आणि माझा विश्वास आहे की प्रकाशजींना नक्कीच इंडिया आघाडीमध्ये एक मोठा रोल हा नक्कीच नेहमीच राहील आणि आमची इच्छा आहे की आम्ही सगळ्यांनी संविधानासाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी एकत्र आलं पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.